शिवमुद्रा शेतकरी गट व भ्रष्ट अधिकाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यात यावी, मनसेची जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे मागणी. दोषींवर कारवाई न केल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करणार. शिवदुर्ग शेतकरी गट, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या शेती गटाची स्थापना करताना ज्या शेतकरी सभासदांची नोंद करण्यात आली होती, त्यावेळी या सर्व शेतकरी सभासदांचे 7/12 8अ उतारे शासन दप्तरी जमा करण्यात आलेले नाहीत. गट स्थापना करताना मोजक्याच सभासदांची नोंदणी करण्यात आलेली होती. त्यानंतर प्रकल्प उभारणीप्रसंगी वाढवण्यात आलेल्या सभासदांची वाढीव प्रक्रिया ही बेकायदेशीरपणे करण्यात आलेली आहे. आत्मा प्राधिकृत अधिकाऱ्यांची मान्यता न घेता बोगस वाढीव सभासद प्रक्रिया रद्द करावी. सदर बाबींकडे डोळेझाक करून शासन निर्णयाच्या अंमलबजावणीत कसूर करणाऱ्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध बडतर्फीची कारवाई करण्यात यावी व शिवमुद्रा शेतकरी गटाची मान्यता रद्द करून सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा मनसे स्टाईलने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शिवमुद्रा शेतकरी गटाची स्थापना करताना गट तयार करणे संदर्भाच्या अर्जामध्ये मोठ्या प्रमाणात खाडाखोड झाल्याचे निदर्शनात येत असल्याने या अतिशय गंभीर बाबीकडे प्रशासनाची कोणतीही मान्यता घेतलेली नाही. त्यामुळे आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांना देखील त्वरित कळवून शिवमुद्रा गटावर तात्काळ कारवाई करण्यात यावी. शिवमुद्रा शेतकरी गटाच्या भ्रष्टाचारासंदर्भात तत्कालीन पालकमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र तत्कालीन प्रकल्प संचालक आत्मा कोल्हापूर व जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी यांनी तत्कालीन पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांची दिशाभूल करून आरोपींच्या संगनमताने भ्रष्टाचारावर पांघरूण घातल्याने हे सुद्धा या प्रकरणामध्ये दोषी आहेत. तरी तत्कालीन प्रकल्प संचालक आत्मा व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कोल्हापूर यांच्यावर कारवाई संदर्भाचा प्रस्ताव महायुक्त कृषी विभाग महाराष्ट्र राज्य यांच्याकडे येणाऱ्या 7 दिवसात पाठवण्यात यावा, अन्यथा 7 दिवसानंतर आपल्या कार्यालयात घुसून तोंडाला काळे फासून मनसे स्टाईलने झटका आंदोलन करण्यात येईल. आपण जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेले आहे. या खाडाखोडीला जबाबदार असणाऱ्या विरुद्ध कठोर कायदेशीर कारवाई करावी. कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेकडील योजनांचे सहली प्रशिक्षण, अभ्यास दौरे, कार्यशाळा इत्यादी सामूहिक संघटन विषयक घटनांसाठी आत्मा योजनेचे प्रचलित मापदंड लागू असताना नियमबाह्य अभ्यास दौऱ्यावर 15 लाख रुपये खर्च करून प्रचलित प्रशासनाची कोणतीही मान्यता घेतलेली नाही. त्यामुळे आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांना देखील त्वरित कळवून शिवमुद्रा गटावर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अशी मागणी मनसे शहर अध्यक्ष प्रसाद पाटील यांनी निवेदनाद्वारे केली. यावेळी मनसे पदाधिकारी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
गोरगरीब शेतकऱ्यांचा घामाचा पैसा या पांढरपेशी पुढाऱ्यांच्या बगलबच्चांना देण्याचा डाव या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कृषी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी आखलेला आहे. शिवमुद्रा शेतकरी गट, मांडेदुर्ग, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर या शेतकरी गटानं हा बोगस शेतकरी गट स्थापन केलेला आहे. जवळपास 70 ते 80 याचे सभासद हे शासकीय अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, प्राध्यापक आहेत, तलाठी आहेत, ज्यांचं वार्षिक उत्पन्न 7 लाखापेक्षा जास्त आहे. अशी जी काही लोक आहेत त्यांना याच्यामध्ये सभासद घेतलेला आहे. काही गोरगरीब शेतकरी ज्यांना अंगठा उठवला जातो, ते आयुष्यात त्यांनी आजपर्यंत कधी सही केली नाही, त्यांच्या सह्या मारून या ठिकाणी हा बोगस गट स्थापन केलेला आहे. शासनाची कोणती परवानगी घेतलेली नाही. 1 कोटी रुपये अनुदान लाटून यांनी जुन्या मशिनरी दुसऱ्या शेडमध्ये या ठिकाणी त्यांनी बसवलेले आहेत. 1 कोटी रुपये अनुदान शासनाचं मंजूर करून घेत असताना हे प्रकल्प कुठल्या गट नंबरवर आणि कुठल्या सर्वे नंबरवरती उभारला जाणार याची माहिती न देता शासनाने त्यांना 1 कोटी रुपये अदा केलेले आहेत. स्वतः जिल्हाधिकारी या समितीचे अध्यक्ष होते, त्यामुळे फार मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. या शिवमुद्रा गटाच्या चौकशीचे तत्कालीन पालकमंत्र्यांनी देखील चौकशीचे आदेश दिले होते. मात्र पालकमंत्री आणि जिल्हाधिकाऱ्यांनी देखील त्या कृषीच्या अधिकाऱ्यांनी कोलतांना दिलेला आहे. सगळ्यात महत्वाची बाब, खोट्या मशिनरी आणून जुन्या स्क्रॅप मधल्या मशिनरी तिथे बसवलेल्या आहेत. याबरोबर तत्कालीन तालुका कृषी अधिकारी किरण पाटील यानं हा सगळा मॅनेज केलेला असताना, तो उपविभागीय कृषी अधिकारी झालेला असताना, तक्रार असताना देखील, चौकशी चालू असताना त्यानं 15 लाख रुपये त्या गटाच्या खात्यावरती त्यांनी वर्ग केलेले आहेत. जीएसटीची खोटी बिलं जोडलेली आहेत. आज अशा पद्धतीनं शासनाचं 1 कोटी रुपये यांनी लाटलेले आहेत. गोरगरीब शेतकऱ्याला पीएम किसानचं 1500 रुपये देताना शासन त्या शेतकऱ्याला 15,000चा घाम गळतं, मात्र या ठिकाणी कोट्यावधींची खैरात बाटली जात आहे. इथून पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे प्रकार खपवून घेणार नाही. जिल्हा कृषी अधिकारी पांघरे यांनी आम्हाला आत्ता अभिवचन दिलेलं आहे. पुढील 5 मिनिटांमध्ये ते जिल्हा पोलीस प्रमुख, या ठिकाणी इन्कम टॅक्सचे आयुक्त, जीएसटीचे आयुक्त, सेल्स टॅक्सचे आयुक्त, फूड अँड ड्रग्स अन्न औषध प्रशासनाचे आयुक्त, शिवाय तत्कालीन प्रकल्प संचालक आणि तत्कालीन जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी यांना बडतर्फीसाठी ते वरिष्ठांना प्रस्ताव देणार आहेत आणि यांचं मुंबईचं जे दक्षता पथक असतं त्यांच्या मार्फत याची चौकशी करून सगळ्यात महत्वाचा मुद्दा ते आदरणीय जिल्हा पोलीस प्रमुखांच्या मार्फत पोलीस यंत्रणेमार्फत या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे लेखी अभिवचन घेतल्याशिवाय आम्ही इथनं हलणार नाही. आणि पुढचे 7 दिवसाची आम्ही या पांगरे साहेबांना मुदत देतोय. 21 ऑगस्ट पर्यंत जर का या दोषी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर आणि त्या शेती गटाच्या बोगस पदाधिकाऱ्यांच्या वर, बोगस शेतकऱ्यांच्यावरती कारवाई नाही झाली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पांगरेंच्या केबिनमध्ये घुसून त्यांच्या तोंडाला काळं फासून मनसे स्टाईलनं आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत.